इंग्रजी समानार्थी शब्द म्हणजेच english synonym. कॉन्स्पिरसी म्हणजे कट. हिंडर म्हणजे थोपवणे. गिगॅन्टिक म्हणजे अवाढव्य. स्ट्रेंथन म्हणजे सामर्थ्यवान. जॉल्ट म्हणजे हिसका. रॅपोर्ट म्हणजे जवळीक. परस्यूट म्हणजे पाठलाग किंवा उद्योगधंदा. अँटीपथी म्हणजे तीव्र तिरस्कार. आयसोलेट म्हणजे वेगळे ठेवणे. कॉन्व्हिक्ट म्हणजे दोषी. एनहान्स म्हणजे वाढविणे. स्टबॉर्न म्हणजे हट्टी. एनिग्मा म्हणजे गूढ. डिस्पॅरिटी म्हणजे दर्जा, वय किंवा वेतनाबाबत केलेली तफावत. ऑप्युलन्स म्हणजे वैपुल्य. ऑमिट म्हणजे वगळणे. अलेज म्हणजे आरोप.